sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वृद्ध कलाकार मानधन समितीच्या माध्यमातून सिंधुदुर्गात सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय देण्यासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी संतोष कानडे यांना दिली. त्यानंतर संतोष कानडे यांनी जिद्द आणि चिकाटीने काम करत आमचे नेते नारायण राणे यांच्या कामाचा आदर्श ठेवत अनेक वृद्ध कलाकारांना न्याय मिळवून दिला आहे. राणेंच्या कार्यकर्त्यांमध्ये हीच मोठी ताकद आहे. समितीचे अध्यक्ष संतोष कानडे यांनी वृद्ध कलाकारांना न्याय देण्याचे काम केले असल्याचे प्रतिपादन आमदार Nitesh Rane यांनी केले.
ज्या पण पदावर बसायचं त्या पदाला न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. राणे साहेबांनी नगरसेवकपासून मुख्यमंत्री, मुख्यमंत्रीपासून केंद्रीय मंत्री, ज्या ज्या पदावर राहिलेल्या आहे त्या त्या पदाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी एक मला उत्तम उदाहरण एकदा आम्हाला सांगितलेलं की नितेश, आम्ही त्या फलक बघत होतो मुख्यमंत्र्यांच्या यादीचे आणि मी तेव्हाच ठरवलं होतं की जेव्हा वाचत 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 लोक खालती येतील आणि माझं नाव वाचतील तेव्हा लोक दोन मिनिटं तरी थांबली पाहिजे. मला वाटतं राणे साहेबांच्या कार्यकर्त्यांमध्ये हेच गुण येणं हे फार महत्वाचं आहे आणि ते तंतोतंत गुण आमच्या संतोष कानडेजींनी घेतल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याची कारणं पण आहे आणि आमचा स्वार्थ पण आहे. जसं मी आवर्जून सांगतो, मला शेवटी आपल्याच विचाराच्या पक्षाचे अन्य ह्याच्या अगोदर प्रमुख राहिले गेलेले आहेत ह्या मानधन समितीचे, पण ज्या अर्थी किंवा ज्या जोमाने आणि जिद्दीने आणि मेहनतीने आमच्या संतोष कानडेजी पद मिळाल्याच्या क्षणापासून, म्हणजे ते दुसरी सकाळ पण ते थांबले नव्हते, पण त्या क्षणापासून त्यांनी जे काम केलेलं आहे आणि दिसणारं काम केलेलं आहे, आज ह्या प्रत्येक कलाकारांच्या हातात असलेलं हे पत्र म्हणजे त्यांच्या आयुष्यातले एक फार मोठं मेडल आहे, अवॉर्ड आहे, पुरस्कार आहे. आणि ते हे जे काय आज आम्ही करतोय, हे जे काय माझ्या हस्ते दिलं असलं तरी याची मागची मेहनत, याची मागची धावपळ, याची मागचा चिकाटीपणा आज सगळ्याचा सगळा आमचा संतोष कानडेजींचाच आहे. हे मी आवर्जून तुम्हाला उल्लेख करतो, कारण मला माहिती आहे ते स्वतःच्या तोंडाने ह्या गोष्टी सांगणार नाहीत, म्हणून सांगण्याचं काम त्यांचं सहकारी म्हणून मीच करायला पाहिजे. त्यांनी कलाकार मानधन समितीचे अध्यक्ष झाल्यानंतर असा एकही अधिवेशन झालेलं नाही जेव्हा ते माझ्याकडे अधिवेशनामध्ये आले नाहीत आणि मला माझ्याबरोबर संबंधित मंत्र्याकडे गेलेले नाहीत. म्हणजे आमचे सुधीरभाऊ मुनगंटीवार आहेत, ते प्रत्येक अधिवेशनाकडे संतोष कानडेजी मला फोन करतात, मला सांगतात की नितेशजी आपल्याकडे इथे कला अकॅडमी झाली पाहिजे, आमच्या कलाकार मानधन, आमच्या कलाकारांची संख्या, मानधनाची संख्या वाढवा, कलाकारांची संख्या वाढवा. ही जी काही तळमळ आहे ही तळमळ जनतेसमोर आणि कलाकारांच्या समोर येणं गरजेचं आहे. याही नंतर अध्यक्ष निश्चित पद्धतीने येतील, पण जेव्हा जेव्हा कलाकार मानधन समितीचं नाव घेतलं जाईल तेव्हा आमच्या संतोष कानडेजींच्या नावापुढे लोक निश्चित पद्धतीने दोन मिनिटं थांबतील आणि अभिमानाने सांगतील. याबद्दल त्यांचा सहकारी म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.